वर्ग आहे गडबडीने ह्या सरकारने, भ्रष्ट सरकारने मालवण येथे उभा केलेला निकृष्ट दर्जाचा महाराजांच्या पुतळ्याचं जे पुतळा कोसळला आहे त्याचा मी माढा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करतो. या छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले 350 वर्षापूर्वी बांधले होते, ते आज भक्कमपणे उभे आहेत आणि ह्यांच्या काळात 8 महिन्यापूर्वी बांधलेले यांना म्हणजे पुतळे यांच्या काळात कोसळतात. ह्या भ्रष्ट सरकारची SIT मार्फत चौकशी करावी आणि एवढं बोलून
मला कोर्टात जायचं.
बांधला होता. त्या त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. तर मी एवढंच बोलेन माढा तालुक्याच्या वतीनं की या सरकारने लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा. आणि मी या महाराजांचा जो पुतळा ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी ते सगळं बांधलं होतं त्याला कडीत कडी सजा व्हावी आणि त्याची SIT मार्फत चौकशी व्हावी.
शिवाजी महाराजांच्या राजकोट किल्ल्यावरील पुतळ्याचे जे दुर्दशा झाली ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे असं आहे तर आहेच, परंतु मुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्राचे दैवत आहे आणि कसलाही अनुभव नसलेल्या व्यक्तीला, जवळच्या व्यक्तीला, ठाण्यातल्या व्यक्तीला त्या पुतळ्याचं काम दिलं. त्या व्यक्तीला कुठल्याही पुतळा बनवण्याचा मोठं अनुभव नाही. हा अशा प्रकारचे पुतळे बनवताना कमीत कमी 3 वर्ष लागतात, पण ह्या आपटे महाशयाने 8 महिन्यात 6 महिन्यात तो पुतळा उभा केला, तो निकृष्ट दर्जाचा केला. आणि याला कारण देतात मुख्यमंत्री 45 सेल्सिअस किलोमीटरच्या वेगानं वारं गेलं आणि त्याचा पुतळा. मग तुम्ही तो वारं वाहतंय समुद्राला ज्ञात आहे, मग त्याच्या अनुषंगानं पुतळा भक्कम त्या पद्धतीने का केला नाही? का त्या नवीन नवख्या माणसाला काम दिलं? अशा नवख्या माणसाला काम देणं कितपत योग्य होतं? नाही, हा नवख्या उद्योग नौखा माणूस पुतळा बनवताना त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि घाई गडबड केली आणि मोदीच्या हात लागेल तो ते कामं ढासळायला लागलेत. मोदीच्या कामानं विमानतळ पडलं, मोदीच्या एकट्याच्या पूजेनं राम मंदिर गळायला लागलं, मोदीच्या हात लागल्यानं पुतळा पडला आणि महाराष्ट्राचे आराध्यदैवत आजपर्यंत इतिहासात कधी झालेलं नाही. 70 वर्षापूर्वी काँग्रेसनं बांधलेला पुतळा आजही डौलानं पडत तसा दिमागात आहे. शाहू महाराजांनी बांधलेला पुतळा आजही दिमागात आहेत. 100 वर्षाची परंपरा असलेले पुतळे कधीही त्याला डंक लागत नाही आणि हा पुतळा 6 महिन्यात पडला नव्हे. हा यामागचे अनाजी पंताची नीती असावी, यामागे कुठलं राजकारण असावं. आणि वास्तविक पाहता जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जर पुतळा पडत असेल तर ह्या तिघांनाही, या 3 महाराजांना या गादीवर बसण्याचा अधिकार नाही, तरी त्वरित राजीनामा देऊन पाय उतार व्हावं, अन्यथा यांना महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता शिवभक्त यांना पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा शिवसेना टेंभुर्णी शहरच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं, माढा तालुक्याच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात संताप व्यक्त करून निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशामध्ये ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणून या देशामध्ये नरेंद्र मोदी सत्तेवर आले, परंतु या 10 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या लोकांनी केलेला भ्रष्टाचार हा कुठून कुठून वर येतोय हे जर आपण बघितलं तर अगदी रस्त्याला रस्ते पडतायत, पूल कोसळतायत, वाटेल तेवढं म्हणजे त्याचा भ्रष्टाचार जसा एखादा रोग फुटून बाहेर यावा तशा प्रकारे फुटून यायला लागलाय. परंतु काल त्यांनी हे राजकारण करत असताना महापुरुषांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्याचं श्रेय घेण्यासाठी केवळ 8 महिन्यामध्ये हा पुतळा उभारण्याचं, घाई गडबडीत पुतळा उभारून त्याचं उद्घाटन करायचं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलं. आणि या महापुरुषाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जे संबंध देशाचा आणि जगाचं दैवत आहे, यांचा पुतळा कोसळणं ही अत्यंत निंदनीय बाब आहे. त्यामुळं मी सर्वात पहिल्यांदा माढा तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या सरकारने विनाविलंब पायउतार व्हावा अशा प्रकारची मागणी करतो.
जगातला सर्वात पहिला पुतळा राजर्षी शाहू महाराज यांनी पुण्याच्या AISSM कॉलेजच्या समोर उभा केला. तो आजही अबाधित आहे, त्याचा साधा टवकाही हललेला नाही. परंतु गेल्या 10-12 वर्षापासून जे काही देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे सरकार उभं राहिलेलं आहे, राज्यात फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जे सरकार उभं आहे, त्या सरकारनं माननीय देशाच्या प्रधानमंत्र्यांनी उद्घाटन केलेल्या या शिल्पाचं जर अशा पद्धतीने 8 महिन्यामध्ये शिल्प पडत असेल आणि त्या ठिकाणी महाराजांचं जर अवमान होत असेल तर देशातल्या कामाची काय प्रचितीची कामं असतील, काय प्रतीची कामं असतील, याचा विचार देशातल्या नागरिकांनी करायची वेळ आलेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी राज्य सरकार फक्त आपले जातभाई, आपले नातेवाईक पोसायसाठीच हे सरकार सत्तेवरती त्यांनी आणलेलं आहे असाच प्रश्न पडतो. कारण कालचा जो काही 24 वर्षाचा तरुण आहे आपटे म्हणून, त्यालाही शिल्पाचं काम दिलं गेलं आणि कुठलीही कलाकृती याच्यासाठी अगोदरच निवेदन दिले होते. कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे समस्त शिवप्रेमींनी या शिवशिल्पाला विरोध केला होता, परंतु सरकारने याच्याकडे दुर्लक्ष करून काही गडबडीत उद्घाटन केलं आणि कालचा हा सगळा बदनामीचा प्रकार झाला. हा गेल्या 125 वर्षामध्ये पहिल्यांदा घटना घडलेली आहे. कोणत्या तरी महापुरुषाचा प्रतिमा या ठिकाणी उभा केलेली 8 महिन्यामध्ये पडली. या सबंध गोष्टीचा समस्त शिवप्रेमीमध्ये प्रचंड तीव्र संताप आहे आणि हे जे पुतळा उभा करणार आहेत ही जोपर्यंत आम्ही पाडत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार.
या सरकारने जो पुतळा उभा केला तो 8 महिन्यामध्ये कोसळला. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे, महाराष्ट्राचे आणि देशाचे एक आराध्य दैवत आहे आणि हा पुतळा कोसळल्यामुळं महाराष्ट्राची आणि पूर्ण आपल्या देशाची नाचक्की झालेली आहे. याला एकच प्रायश्चित्त हे सरकार, ह्या सरकारने घ्यावं. ह्या सरकारनं एक क्षणाचाही न विलंब करता सत्तेवरून पाय उतार व्हावं, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
मालवण येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला होता, त्या जो निकृष्ट दर्जाचं काम केलं त्याच्यामुळं हा पुतळा पडलेला आहे. तर मी महाविकास आघाडी माढा तालुकाच्या वतीनं प्रथम मी जाहीर निषेध करतो. कारण आपण बघितलं या माढा आज या राज्यातील लोकसभा डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीमध्ये ह्या पुतळ्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. कारण आज त्यांनी त्यांच्या लक्षात आलं होतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण केलं तर आपल्याला या महाराष्ट्रामध्ये लोकसभेला चांगला प्रतिसाद मिळेल. पण गेल्या निवडणुकीमध्ये आज जनतेनं त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे. एकीकड या राज्याचे गृहमंत्री आज या ठिकाणी सांगतात की राजकारण करू नका. आज महिलावरती अत्याचार होत आहेत, आज आमच्या महिलावरती लाठीचार्ज होतोय. आज आपण बघितलं संसदेत आज कामाचा कुठल्या क्वालिटीचा दर्जा नाही, कारण संसद सुद्धा आज त्या ठिकाणी गळती आहे. या ठिकाणी अयोध्येमध्ये रामाचं मंदिर उभारलं, त्या ठिकाणी रामाचं मंदिर सुद्धा त्या ठिकाणी गळती लागलेले आहे. या सरकारच्या काळामध्ये जे जे कामं जे टेंडर झाली ते एकही काम क्वालिटीचं झालेलं नाही, निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याच्यामुळे मी माढा विधानसभा महाविकास आघाडीच्या वतीनं प्रथम मी जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रामध्ये अशी घटना कधीही घडली नव्हती की फक्त 7-7.5 महिन्यापूर्वी उद्घाटन केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पुतळा कोसळावा आणि तेही देशाचे पंतप्रधान यांनी उद्घाटन केलेल्या, ज्या शिस्तीच्या लष्कराच्या नौदलाने तयार केलेल्या, तर ही कधीही न घडलेली अशी घटना आहे. आपण ऐकतो की नवीन बांधलेली संसद गळते, राम मंदिर गळते आणि हा आता पुतळा पडलेला म्हणजे या देशातल्या लोकांना वेड्यात काढण्यासाठी उद्घाटनाचा घाट कसा घाई गडबडीमध्ये केला जातो आणि कमिशन घेऊन कसे कॉन्ट्रॅक्टर नवीन नवीन लोकांना एवढं मोठं जबाबदारीचं काम सुद्धा 27 का 28 वर्षाच्या आपटे नावाच्या माणसाला दिलं जातं. महाराष्ट्र कुठं चाललाय हे आपल्या सगळ्यांना आज दिसायला लागलंय आणि खऱ्या अर्थाने ह्या कमिशन खोर सरकारचा आणि प्रसिद्धीच्या नादाला लागलेल्या नरेंद्र मोदीचा आम्ही आज धिक्कार करतो.